उन्हाळ्याच्या तोंडावर नांदेड जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पाणी टंचाईच्या संकटाने डोकं हे वर काढलं आहे. नांदेडच्या भोकर तालुक्यातील पोमनाळा या गावात गावकऱ्यांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. दुचाकी बैलगाडीवर टाकी बांधून पाणी आणण्याची वेळ गावकऱ्यांवर आली आहे. गावापासून काही अंतरावर असलेल्या विहिरीवरून पाणी भरण्यासाठी ग्रामस्थांची गर्दी पाहायला मिळते. जीव धोक्यात घालून वयोवृद्ध महिलांना सुद्धा विहिरीवरून पाणी भरावं लागतं. विहिरीतील दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे.
पाण्याला पाण्यासाठी खूप दूर जा जावं लागते सर. पाण्यासाठी एक वेळेस मी विहिरीमध्ये सुद्धा पडलो होतो. अं, पडून बी दोन हजार सहा मध्ये पडलो होतो. तेव्हापासून पाण्या पाण्याचे खूप त- तंत्रता आहे.
आता काय परिस्थिती आहे गावामध्ये पाणी?
आता पाणी पाहिजे सर.
आता किती दूर आहे पाणी गाव आणि तुमचं?
पाच किलोमीटर.
बरं, आता काय मागणी राहणार तुमची पाण्यासाठी शासनाकडे?
शासनाकडे पाणीच पाहिजे आम्हाला.
गाव माझा न्यूज करिता तानाजी शेळगावकर, नांदेड.